अमरावती शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, जिथे 13 जुलैच्या रविवारच्या रात्री अल्पवयीन मुलांना दारू पाजणाऱ्या एका बारवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एरिया 91 नावाच्या या बारमध्ये फेक वेडिंग पार्टीच्या नावाखाली अल्पवयीन मुलांना दारू पिण्यासाठी उपलब्ध करून दिलं जात होतं. या गंभीर प्रकरणात बार मालक आणि आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईने शहरात खळबळ उडाली असून पालकांनी आपल्या मुलांकडे अधिक लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
अमरावती शहर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2 ने शहरात सुरू असलेल्या बेकायदेशीर गतिविधींवर कडक कारवाई सुरू केली आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी दिलेल्या आदेशानुसार हॉटेल, ढाबे आणि पानटपरीवर लोकांना दारू पिण्यासाठी जागा आणि साहित्य उपलब्ध करून देणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 अमरावती शहर यांना एक गोपनीय बातमीदाराकडून शंकरनगर येथील हॉटेल एरिया 91 रेस्टो बारबद्दल माहिती मिळाली. माहितीनुसार एरिया 91 बारचे मालक आणि आयोजक यांनी फेक वेडिंग नावाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात काही अल्पवयीन मुला-मुलींना बारमध्ये प्रवेश देऊन त्यांना अवैधपणे दारू दिली जात होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने एरिया 91 रेस्टो बारवर छापा टाकला. छाप्यादरम्यान एरिया 91च्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या बारमध्ये 150 ते 175 मुले आणि मुली डान्स करताना आढळले. त्यांचे वर्तन असभ्य होते आणि ते सार्वजनिक शांतता व व्यवस्थेचा भंग करत होते.
काल ज्या हॉटेलमध्ये पार्टी आयोजित करण्यात आली होती, इंस्टाग्रामचा वापर करून टीनेजर मुलांनी ती पार्टी आयोजित केलेली होती, ज्याला फेक मॅरेज पार्टी अशा टाईपचं हे आहे. त्याच्यामध्ये सर्वांना एकत्रित बोलावून त्या ठिकाणी पार्टी केली जाते. परंतु यामध्ये जो हॉटेलचा संचालक आहे त्यांनी अल्पवयीन मुलांना मद्य दिल्याने त्या ठिकाणी पोलिसांनी योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि त्याचबरोबर पुढील कायदेशीर कारवाई आम्ही अजूनही करतो. या माध्यमातून माझं सर्व पालकांना निवेदन आहे की आपली मुलं ज्या ठिकाणी आपल्याला सांगून पार्टीला किंवा इतर अनेक काही कारणांनी बाहेर जात असतील तर त्यावेळी काही ते चुकीचं कृत्य करत नाही आहेत ना, आणि ते कोणत्याही अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवल्या जाणाऱ्या चुकीच्या घटनांना, पार्ट्यांना किंवा प्रलोभनांना बळी पडत नाहीत याची खात्री सर्व नागरिकांनी आपापल्या पाल्यांच्या बाबतीत करणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर सर्व हॉटेल चालक जे असतील, बार किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल्स, त्यांनी कोणालाही परवानगी देताना किंवा कोणत्याही बुकिंग घेताना सदर व्यक्ती हा वयाने योग्य त्या कायदेशीर वयाचा आहे आणि त्याचबरोबर त्याला मद्य किंवा इतर जे काही पदार्थ मद्यासारखे जे सर्व केले जातात, बियर असतील किंवा आणखीन काही ड्रिंक्स असतील, तर त्यामध्ये त्याचं योग्य ते वय आहे आणि त्यांच्याकडे कायदेशीर परवाना आहे याबाबतची खात्री करूनच मग मद्य त्या लोकांना किंवा तरुणांना द्यायचा आहे. त्याच्याशिवाय ते मद्य देऊ नये, अन्यथा काल जशी आम्ही कारवाई केली तशी सर्वच शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या हॉटेल्सवर किंवा रेस्टॉरंट्स, बार्सवर आम्ही कारवाई करत आहोत आणि याची सर्वांनी नोंद घ्यावी.
या कारवाईने अमरावती शहरातील नाईट लाईफच्या नावाखाली सुरू असलेल्या गैरप्रकारांवर प्रकाश टाकला आहे. अल्पवयीन मुलांना दारू पाजणे हा एक केवळ सामाजिक गुन्हा नाही, तर त्यांच्या भविष्याशी खेळणारा प्रकार आहे. पोलीस प्रशासनाने उचललेले हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद आहे आणि यामुळे अशा बेकायदेशीर कृत्यांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे.